आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
एक छोटासा प्रसंग सांगतो, म्हणजे नम्रतेनं काय साध्य होतं आपल्या लक्षात येईल महाराज. आणि हा प्रसंग म्हणजे द्वापार युगातील प्रसंग आहे. कारण भगवान श्रीकृष्णांचा कालखंड जर पाहिला तर परमोच्च भक्तीचा कळस म्हणजे गोपिका, खऱ्या अर्थानं गोपी आणि भगवान श्रीकृष्णांची ही सगळे मित्रमंडळी म्हणजे अंबानी होते का हो?
नाही.
अंगावर नीट कपडे नाही, घालायला नीट लंगोट नाही, पण जीवाभावाचे काळजाचे जर कोण असतील तर ही सर्वसामान्य सगळे सवंगडी म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या खऱ्या अर्थानं सगळे जीवाभावाचे सवंगडी होते. पण आता भगवान श्रीकृष्णांचं जीवनचरित्र जर पाहिलं, कारण भगवान परमात्म्याचं चरित्र हे फक्त चरित्र नाही महाराज. माझ्या सगळ्या तरुण मित्रांना हात जोडून विनंती आहे, फक्त आजच नाही, सात दिवस कितीही महत्त्वाचं काम असू द्या, पण सप्ताहामध्ये काला होईपर्यंत एकही kirtan चुकवायचं कारण लक्षात घ्या, आज जर जगण्याचा मूळ मार्ग शोधायचा असेल त्यासाठी आम्हाला भगवंताचा आणि संतांच्या चरित्राशिवाय पर्याय नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या.
नाही.
कारण भगवान श्रीकृष्णांचं चरित्र ही खऱ्या अर्थानं तरुण वर्गासाठी इतकं महत्तम आहे की आयुष्याचं सोनं करणारं आहे. याचं कारण असं आहे, अहो भगवान परमात्म्याचा जन्म झाला, पाहता पाहता वासुदेवांनी गोकुळात आणलं, गोकुळाचं नंदनवन फुलून आलं आणि भगवान श्रीकृष्ण कलेकलेने आकार घेऊ लागले. आता इकडं पहिला आपल्याला शाळेत पाठवायचं म्हटलं की आपल्याकडं मुलाला आता पहिल्यांदा शाळेत म्हणजे अंगणवाडी आहे, आणि खऱ्या गोपाळा गोपाळांचं जर पाहिलं तर त्यांची शाळा म्हणजे कुठं भरायची, डोंगराच्या कड्या कपाऱ्यांमध्ये गेलं आणि एकदा खऱ्या अर्थानं गो म्हणजे आपल्या गायी चरायला सोडल्या, ही सगळ्यात मोठी शाळा. आणि आता तुमच्याकडे ते फेडालं, पप्याला मोबाईल दे, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, शेअरचॅट. देवाच्या काळात असं होतं महाराज.
पावा घोंगडी घेवोनी पायी, पावा घोंगडी घेवोनी पायी,
हे पावा घोंगडी घेऊन हाते, पावा घोंगडी घेऊन हाते,
संगे गोपाळ घेवोनी गाई,
संगे गोपाळ घेऊन गाये,
वृंदावनी आले लवलाई,
करी
वेणू वाजविला सुस्वरे भाई ओ बाई ओ बाई, पावा
घोंगडी घेऊन पाये, पावा घोंगडी घेऊन पाये.
जय हो. एकदा जोरदार काढून टाळ्या. मागं काय झालं? तुम्हाला सवय लावल्याशिवाय मी जाणार. एकदा जोरदार काढून टाळ्या मागे होऊन जाऊ द्यात महाराज. लक्षात घ्या, हातामध्ये बासरी, खांद्यावरती घोंगडी आणि जीवनाचा सगळ्यात मोठा, कारण भगवान परमात्मा ही गुरं राखायला जात जात आणि आता आमचं बी ए झालेलं म्हणतंय मिशन उचलू का? तू कोण झाला बुवा असा? तुला काय आलं बुवा असं? मागच्याचा निम्मा पेपर पाहिला तेव्हा तू पास झाला. तूही पास झाला तर निम्या गावाला पेढं वाटाय बाप गेला, पण अख्ख्या गावातलं सगळं संचालक मंडळ न्यावं लागलं तेव्हा तुला अकरावीला ऍडमिशन मिळालंय. हे विसरला तू. आपला दहावीचं कार्ट म्हणतंय मिशन उचलू का? पण महाराज भगवान परमात्मा आहे. मला सांगा बरं, तिथं गेल्यानंतर गुरु सोडली, सगळ्या सवंगड्यांना एकत्र घेतलं, मग काय व्हॉट्सअप खेळायचे का भगवान फुले भगवान परमात्मा? व्हॉट्सअप होतं का? फेसबुक होतं का? ते चॅटिंगची बरीच ॲप आल्यात आता. आता मी सगळीच नावं सांगत सुटलो, तुम्ही माझ्या महाराजाला बरंच माहिती आहे. उद्या नेहमी चर्चा याच्यावर होईल महाराज, कारण तुम्ही आमच्याच मुळा उठलेत. कारण तमाशा दीडला ओके, दोन खडे मारले तमाशा बंद. खरे का खोटं आहे बाबा? पण इकडं वर्गणी द्यायची म्हणलं परिस्थितीच नाही. म्हणून उद्याच्या उद्या वर्गणी जमा
करा
जमा
करा.
हा तरी म्हणा. लक्षात घ्या महाराज, खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर भगवान परमात्म्याचे खेळ कोणते होते महाराज?
हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा,
अय मामा पोरा मामा मामा पोरा
हे डुमरी वाजे धमामा, हे डुमरी वाजे धमामा, हे हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा.
तुमरी भाज घमा तुमरी भाज घमा मामा पोरा मामा मामा पोरा मामा
अब तू बका ते बका पोरा त्रिगुण खेळ मांडू,
अब कदू बकती बकत त्रिगुण खेळ मा
हे खेळ विटे दांडू पोरा खेळ विटे दांडू,
खेळ विटी दांडू बाबा खेळ विटी दांडू
हे अबग तू बघ, अबग तू बघ ते बघ, अबक तू बक ते बक पोरा त्रिगुण खेळ मांडू.
मामा पोरा
आता.
आता बारा वाजले, पोरांचं खेळून बोलत चला, खेळून मग खेळून झाल्यानंतर भूक तुम्हाला लागते, मग त्यांनाही लागली असेल. मग ते सगळे भगवान परमात्म्याच्या जवळ आले, म्हणले देवा ए देवा बास ना, आता भूक लागली, खायला हवंय. देव म्हणले रोज काय रे तुमचं? रोज मी भाकरी आणायच्या, दही धूप आणायचं, तुम्ही सगळ्यांनी खायचं. म्हणले तुमच्याशिवाय आम्हाला हायच कोण? शब्द एवढा सोपा वाटला, तुमच्याशिवाय आम्हाला, मोठ्यानं बोला, तुमच्याशिवाय आम्हाला. मग देवाने काय करावं? आणलेली सगळी शिदोरी पुढे ठेवायची.
तुका म्हणे हरी माझे कोणी नाही घरी, नका करू दुरी, मज पाया वेगळे.
ए तुका म्हणे हरी माझे नाही घरी कोणी, नका करू
ह्या प्रमाणात आणि ह्या वाक्यात आजच्या अख्ख्या कीर्तनाचं सारे महाराज. तुम्ही म्हणाल कसं? लक्षात घ्या. आता सगळे सवंगडी काय सांगायचे? हरी तुमच्याशिवाय आम्हाला कोणी. मग देवानं काय करावं? आणलेली सगळी शिदोरी सवंगड्यांपुढं. मग आम्ही जर देवाला म्हणलो देवा तुझ्याशिवाय आम्हाला कोण आहे, देव काय करीन? जशी त्यांना शिदोरी दिली तशी आपल्यालाही. पण असं आपण म्हणणार, आपण म्हणू आपली बायको आपली, आपला पप्पी आहे, माई गुड्डी आहे गुड्डी, बाबा ती आज आहे म्हणून आपली. चला पुढं लक्षात घ्या महाराज. मग सगळे सवंगडी सांगायचे देवा आता तुझ्याशिवाय आम्हाला कोणी नाही. मग देव सगळी शिदोरी जी होती ती सगळे एकत्र खायला बसले आणि सगळ्यांची शिदोरी एकत्र झाली का महाराज काल्याचं महत्व ते काय वर्णन करावं मला सांगा. एकदा सगळी शिदोरी एकत्र झाली आणि काला झाला की आवडीनं मिटक्या मारून सगळी खायला सुरुवात सुरुवात करायची. पण आता प्रत्येक ठिकाणी चार माणसं अशी असतात जे चांगलं पाहिलं का थोडंसं जळतात, असतात ना, असतात ना. आता वरून सगळे देवता मंडळ बघायचं, काला जो कुठं दुर्लभ आहे
वैकुंठ.
आणि तो काला आपल्याला मिळावा म्हणून एकदा देवतांनी ठरवलं आपल्याला जायला जायला हवं. मग इंद्रदेव म्हणले आता माझ्या एवढा हुशार माणूस कोणी, आणि राजाला नेहमी असंच वाटत असतं, माझ्या एवढा हुशार कोणी. त्याने आपलं सगळं शिष्टमंडळ घेतलं ना आले. पण आता काला खायचा, पण काला खायला या सगळ्या गव सवंगड्यांमध्ये जावं तर ही केवढा लिहित बरं, ही सगळी साधी, कारण भगवान परमात्म्याकडे जात नसते, पंथ नसतो. खऱ्या अर्थानं एकच जात आणि एकच धर्म आहे, तो म्हणजे माणुसकी, मानवता. बरोबर? आपण आता ह्या शब्दावर चालूयात. मग मला सांगा, देवानं जर कोणाचा धर्म पाहिला का? देवानं कोणाची जात गोत्र पंथ पाहिला का? येतील ते सगळे माझे, पण यांना ते मान्य. ते म्हणले आपल्याला कमीपणा येईल, मग काय करावं? सगळ्यांनी माशाचं रूप घेतले. म्हणले आता सगळ्यांचं जेवण झालं, हात धुवायला येतील, आणि हात धुतले कण पडले तेवढा तरी प्रसाद. कारण नमून तिकडं जायचं फक्त मीटिंगला, सप्त्याला आणि कीर्तनाला, सप्त्याला आणि कीर्तनाला, फक्त मीटिंगला. मग हे मीटिंगवाली मंडळींनी सगळ्यांनी माशाचं रूप घेतलं आणि तलावात गेले.
गेले
आता भगवान परमात्मा आहे, भगवान परमात्मा म्हणले हे नमून आले यांना नमवलं, हे नमून आले यांना नमवलं पाहिजे.
पाहिजे,
मग भगवान परमात्म्यानं सवंगड्यांना सांगितलं, आज कुणीही तिकडं हात धुवायला जायचं, सगळ्यांनी खऱ्या अर्थानं हात आपले पृष्ठभागाला
पुसायचे
पृष्ठभागाला पुसायचे.
पुसायचे
आता झाली पंचायत, एक दिवस दोन दिवस कटाळले बो, म्हणले आता आपलं शिष्टमंडळी तर थांबून फायदा, सगळे वर आले. मग ब्रह्मदेव म्हणले मी जातो. आता इंद्रदेव म्हणले बाबा तुम्ही जाताय ठीक आहे, आमची जिरली. मग ब्रह्मदेव आले. पण आता ब्रह्मदेवांना सुद्धा माहित होतं या सगळ्या छोट्या छोट्या सवंगड्यांमध्ये आपण विधाता आहे आणि जावं कसं. मग त्यांनी डोकं लावलं. आता डोकं देण्यात कोण पटाईत? गावात खऱ्या अर्थानं कोणत्याही गावात जा महाराज, तुम्हाला कधी निवडून आलेल्या लोकांचा त्रास नसतो. त्यांच्या सोबत जे पाच मित्र असतात ते लय डेंजर राहतात. निमगाव ते दमित्यात. निवडून आलेला कांताही किती मोठा नेता असू द्या, नेत्याचं टेन्शन, डबल ईडी लागली तरी पीएच्या घरातला माल संपत संपत नाही. लक्षात घ्या. मग आता इथं नेमकं नारद मुनी भेटले, म्हणले कुठं काला, कारण स्वर्गीचे अमर इच्छित अति देव मृत्यू लोके भावा जन्मामा कशाला खाऊ
मृत्यूलोकी
दही भात काला. मग खऱ्या अर्थानं मला सांगा, आता हा काला पाहिजे. मग ब्रह्मदेवांना नारद मुनीने डोकं दिलं, कारण प्रधान डोकं देण्यात हुशार. ते म्हणले तुम्ही एक काम करा, हे सगळे जेव्हा उभे राहतील ना आणि भगवान परमात्मा जेव्हा त्यांना प्रसाद दिला ना, तुम्ही हळूच मधून हात पुढं करायचा. हात पुढं केला आणि तुम्हाला प्रसाद मिळाला, ओके. ब्रह्मदेवांना युक्ती पटली. आणि जसं भगवंतानं सगळ्यांना काला द्यायला सुरुवात केली, ब्रह्मदेव हात पुढं घ्यायचे. हात पुढं घेतला तर भगवान परमात्म्याच्या डोक्यात होतं, हा नमून आले, मग यांना नमवलं. लक्षात घ्या, जो नमून येत नाही त्याला देव. वाक्य महत्वाचं आहे, शब्द फक्त शब्द घेऊ नका, वाक्य महत्वाचं आहे. जो नमून येत नाही त्याला देव. हात पुढं घेतला, भगवान परमात्मा प्रसाद देत आले, हात पुढं दिसला का भगवान परमात्मा जोरात खाली हात मारायचे, पुढं प्रसाद द्यायचे. एकदा झालं, दोनदा झालं, तिसऱ्यांदाही झालं, चौथ्यांदा परत हात पुढं, परत फटका, हात खाली. शेवटी ब्रह्मदेव कंटाळून परत वर निघून, कारण का तर ते नमून आले. आता दुसरा प्रसंग एका वाक्यात स्पष्ट करतो, सांगतो. भगवान परमात्म्याच्या सवंगड्यांमध्ये एक सवंगडी होता ज्याचं नाव होतं पेंद्या. आणि पेंद्याच्या घरची गरिबी सांगायला खऱ्या अर्थानं कथाकार सुद्धा कमी पडतात. अहो खऱ्या अर्थानं पेंद्याच्या अंगावर कपडे पाहायला मिळाली, एक लंगोट घोंगडी आणि पेंद्याचं. पण पेंद्याची सगळ्यात जास्त श्रद्धा जर कुणावर होती तर कान्हांवरती. आता बाकीच्यांची मिटिंग झाली म्हणजे आपण रोजच देवाचं खातोय, एक दिवस काहीतरी नेलं नेलं पाहिजे. मग आता काय न्यायचं, प्रत्येकाचा बेत ठरला. पण पेंद्याच्या घरी तर आता खायला अन्न नाही. आता जर खायला अन्न नाही तर न्यावं काय? मग ज्याच्यात काही सार नाही असं एकच गोष्ट घरात होती, ते म्हणजे ताक. आता काही ठिकाणी कढीचाही उल्लेख येतो, पण विषय कोणताही असू द्या, मूळ गर्भ समजून घ्या. आता त्या ठिकाणी ताक घेऊन जायचं, पण ताक न्यायला घरात भांडही नाही ना महाराज. आता गरिबीवर अडणाऱ्या सगळ्यांनी हे लक्ष द्या. तर आता भांड नाही, मग करायचं काय बाबा, आता प्रश्न तर मोठा आहे. मग पेंद्यानं काय केलं, पेंद्या हुशार होता तसं थोडासा. पेंद्या म्हणला आता ताक तर घेऊन गेलं पाहिजे, कारण देवा पुढे जायचंय आणि मोकळ्या हाताने जाता येत, कारण देवा का मोकळ्या हाताने जाऊ
नाही.
फक्त पोहे आणले महाराज. काय काय आणले? सोन्याचं नगरी.
सुदामा ब्राह्मण
वा,
दुःखे दारिद्र्य पीडीला,
सुदामा ब्राह्मण दुःखे दरिद्रे पिढीला,
उंटी पोहे घेऊनी त्याची भेटी लागी गेला.
मुष्टी पोहे घेऊन या त्याचे भेटी लागी गेला.
शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिला ग.
शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिला गा.
विठोबाचा धर्म जागो त्याची चरणी लक्ष लागो.
जय हो.
विठोबाचा धर्म जागो त्याची चरणी लक्ष लाग.
हे विठोबाचा धर्म जागो त्याच्या चरणी लक्ष लागो का. विठोबाचा धर्म जागो त्याच्या चरणी लक्ष लागो.
एकदा जोरदार काढून टाळ्या मागे होऊन जाऊ द्यात महाराज. लक्षात घ्या महाराज, अहो काहीसे पोहे सुद्धा माना नेले, पण साक्षात सोन्याचा महल समोर डोळ्यासमोर दिसला. म्हणजे भगवंताला एवढंच दिलं ना महाराज तर भगवंत भरभरून देतो, पण देण्याची वृत्ती इथं सप्त्याची वर्गणी गोळा होत नाही. चला पुढे मला सांगा, आता सकाळ झाली, पेंद्या म्हणला काहीतरी नेलं पाहिजे, पण न्यायला भांड पेंद्यानं तोंडात ताक घेतलं, म्हणला हे घेऊन तरी देवाला भेटाय गेलं पाहिजे. आता जसं तोंडात ताक घेतलं निघाले. आता जसे रानात आले, भगवान परमात्मा झाडावर बसलेले होते. त्याने हळूच पाहिलं पेंद्या का पेंद्या असा. देव म्हणले रातच्या मीटिंग पर्यंत हा ओके होता, हा असं याच्या रात्री गाल फुग्या झाल्या का, याला झालं काय बो, रात्री आपल्यापासून गेला तर ओके होता, सकाळी आलाय तर असं. देव म्हणले याच्या तोंडात काहीतरी असं पाहिजे ना, त्याला गाल फुग्या झाल्या. भगवंतानं विचारलं पेंद्या, हम्म पेंद्यानं फक्त देवा का पाहिलं, हम्म हम्म हम्म. देव म्हणजे वया काय लागलं, हे असं होतंय काय? आणि मग भगवान परमात्मा जवळ आले, वेळ कमी म्हणून पटपट पुढे निघतो. भगवान परमात्मा जसे पुढे आले, आता पेंद्याला वाटलं तोंडातली आपल्या खऱ्या अर्थानं ताक आहे, देवाला कसं द्यावं बरं, आपण इकडं खोबरं, आपल्या प्रसादाची थिरी काय सांगायची महाराज, पावशेर पेडातला एवढाच देवा फुटतो, मला पास कर बरं, काय कर, कसा करीन रे तुला पास, आता मला सांगा, भगवान परमात्मा जसे पेंद्याच्या जवळ आले म्हणजे पेंद्या दाखव काय तोंडात, आणि जसं दोन्ही बाजूनं त्याचं गाल दाबले, खऱ्या अर्थानं भगवान परमात्मानं स्वतःच्या तोंडामध्ये पेंद्याच्या तोंडातलं ताक घेतलं. आता मला सांगा, भगवंतानं विचार केला का पेंद्या रोज ब्रश करतोय का?
गवळियाची ताक पिरे कोण पोरे चांगली, कोण पोरे चांगली, कोण पोरे चांगली.
ए गवळियाची ताक फिरे कोण पोरी चांगले, कोण पोरी चांगले, कोण पोरी चांगले.
लक्षात घ्या महाराज, खऱ्या अर्थानं आता पेंद्या रोज ब्रश करीत होता का देवाला प्रश्न पडला का? शबरीची उष्टी बोरं देवानं खाल्ली, शबरी ब्रश करीत होती, हा विषय कधी मनात आला का? अरे शुद्ध भाव फक्त घेऊन
काही न लगे एका भावची कारण, तुका म्हणे आन विठोबाचे, तुका म्हणे आन विठोबा.
ए काही न लगे एक भावाची कारण, तुका म्हणे आन विठोबाची, तुका म्हणे आन विठोबा.
आज सवय लागली. म्हणजे लक्षात घ्या महाराज, मंदिराची पायरी चढण्यापासून भगवंताच्या चरणावर जाईपर्यंत देवाला काही लागत, सोन्याचा हार घाला नाही तर हिऱ्याचा हार घाला, देवाला काही भगवंतानं निर्माण केलंय तेच भगवंताला देऊन जर आम्ही लालसा दाखवणार असू तर भगवान परमात्म्याला त्या कोणत्याच गोष्टीची गरज नाही. तुम्ही म्हणाल देवाला गेलो, त्यांना हार दिला, आपल्याजवळ काही, फक्त देवाच्या चरणावरती खऱ्या अर्थानं लाखाची खैरात करू नका. अंतकरणातले काम, क्रोध, मोह, माया, लोभ हे विकार फक्त भगवंताच्या चरणावर अर्पण करा. खऱ्या अर्थानं पेंद्या आणि भगवंताची मित्रमंडळी नमून, ह्या शब्दावर मी पुन्हा का आलो, पेंद्या नमून भगवंताच्या जवळ गेला, भगवंतानं कुशीत घेतलं आणि साक्षात देव खाली आले, पण नमले नाहीत. म्हणून खऱ्या अर्थानं भगवंत भेटला नाही. म्हणून नम्रतेनं जर भगवंताच्या चरणावर गेलं आणि अंतकरणातले विकार दूर करून भगवंताचं नाम जर घेतलं तर काय होईल? तर खऱ्या अर्थानं अंतकरणातले विकार दूर झाल्यानं आमची संसाराची मायारूपी जी बंधनं आहेत ही बंधनं दूर होतील. तेने तुटती आणि एकदा काही बंधनं तुटली तर या मृत्यूलोकात आमच्या हातून जे काही कर्म घडेल उभय लोकी कीर्ती.
बंधनी लोकी कीर्ती देणे.
आणि एकदा का मग त्या भगवान परमात्म्याचा मी विठ्ठलाचा विठ्ठल माझा हा भाव अंतकरणात निर्माण झाला. आता पंढरीला जाताना इथून आजी पहिलं पिशी भरून नेती, बिस्किट पाहिजे तिला, ब्लँकेट पाहिजे, सगळं घेऊन जाती. पण वाख वाखरीपर्यंत जाईपर्यंत ती रस्त्याने मिळाल्या सफरचंद असू द्या, आंब्याचं सीजन असते, आंबा असू द्या, सगळं पिशीत होती. पण महाराज वाखरीच्या पुढं निघाल्यानंतर तिला पिशीची किंमत राहत राहत तिला फक्त भगवंताचे चरण दिसत दिसत, कारण तो उत्कट भाव माझ्या वारकऱ्याच्या मनात निर्माण होतो, भाव ज्याच्या गाठी. म्हणून तर खऱ्या अर्थानं पंढरीचा परमात्मा तात्काळ दर्शन त्याशी लाभ
उठा उठे.
आणि तोच लाभ पदरी पाडून घेण्यासाठी कश काय आहे तर भगवंताचं नाम. मग एकदा प्रेमानं भजन करूया.